मतदार बंधू भगिनी सर्वांना नमस्कार. जय महाराष्ट्र, जय जिजाऊ. आज होऊ राहिलेल्या महानगरपालिका निवडणुकीमध्ये आपण पाहतोय प्रचाराचा आजचा शेवटचा दिवस आहे. त्या शेवटच्या दिवसामध्ये मी तमाम मतदार बंधू भगिनींना विनंती करतोय, मग वसई विरार महापालिका असेल, भिवंडी महापालिका असेल, ठाणे महापालिका असेल, कल्याण डोंबिवली महापालिका असेल, उल्हासनगर असेल वा मु मुंबई महानगरपालिका असेल, या महापालिकेतील सर्व तमाम मतदार बंधू भगिनींनो, आज आपण पाहतोय केंद्र सरकारमध्ये युतीचं सरकार आहे, राज्य सरकारमध्ये युतीचं सरकार आहे. आज महापालिकामध्येही या देश आमच्या पक्षाचे प्र मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब व राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्यावर विश्वास ठेवून यांच्या कामाकडे पाहून चोवीस तासातील अठरा तास समाजाच्या हितासाठी काम करणारे नेते आहेत, फास्ट निर्णय, तात्काळ निर्णय घेणारे नेते आहेत. आपल्याला आज बघायला गेलं तर अनेक प्रकल्प त्यांच्यामार्फत उद्याला अटल सेतू असेल, कोस्टल रोड असेल, विविध प्रकारचे आज मुंबई ठाणा फ्रीवे असेल, विविध प्रकारचे प्रकल्प, पिण्याचा पाणी असेल, आरोग्य असेल, शिक्षण असेल, याबाबत धडाडीने प्रयत्न करणारे, तात्काळ निर्णय घेऊन केंद्र सरकारकडे पाठपुरावा करणारे नेते आदरणीय शिंदे साहेब असतील, देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, यांच्यावर विश्वास ठेवून शिवसेना भाजप युतीचे सर्व उमेदवार हे तरुण आहेत, उच्च शिक्षित आहेत, कुठेही भ्रष्टाचाराचा गाळबोट न लागलेले आहेत. अशा उमेदवारांना आपण भरघोस मताने निवडून द्यावं, जेणेकरून आपण दिलेला लोकप्रतिनिधी हा जनसामान्यांची सेवा करण्यासाठी, मतदारांची सेवा करण्यासाठी पक्षाबरोबर स्वतः उमेदवार नगरसेवक ही कार्यरत राहील. आपल्याला सर्वांना विनंती करतोय का आपण सर्वांनी भाजपा शिवसेना युतीच्या उमेदवारांना, धनुष्यबाण आणि कमळफुलाच्या उमेदवारांना भरघोस मताने निवडून द्यावे, ही नम्र विनंती.